नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi सहाच्या घराला या आठवड्याचा नवीन कॅप्टन मिळालेला आहे. कोण झालेला आहे या आठवड्याचा कॅप्टन मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर मित्रांनो, काल कॅप्टन पदासाठी Bigg Boss यांनी घरामध्ये एक खास असा टास्क दिला होता नेकलेस बनवण्याचा आणि हा टास्क ड्रॉ झाला, म्हणजेच दोन्ही उमेदवारांनी समान पद्धतीने टास्क पूर्ण केल्यामुळे निकाल समान लागला आणि त्यामुळेच दोन्ही उमेदवारांना अजून एक टास्क पार करायचा होता आणि तो पार करत सदस्यांनी घराला मिळवून दिलेला आहे या आठवड्याचा नवीन कॅप्टन. मित्रांनो, कोण झालेला आहे कॅप्टन हे सांगण्याआधी मला तुम्हाला एक सांगायचं आहे. मी तुमच्यासाठी अशा लेटेस्ट बातम्या घेऊन येत असते, पण तुम्ही व्हिडिओला लाईक व शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा, कारण तुमच्यासाठी लेटेस्ट अशा बातम्या मी घेऊन येत असते. तर मित्रांनो, मला समजलेल्या माहितीनुसार या आठवड्याचा कॅप्टन झालेला आहे Sagar karande. मित्रांनो, आता घरामध्ये कॅप्टन म्हणून Sagar karande घरात नेमके कोणते निर्णय घेणार, कोणाला फायदा होणार आणि कोणाला तोटा होणार हे तर आपल्याला येणाऱ्या काळात पाहायला मिळणारच आहे. पण मित्रांनो, तुमचं काय मत आहे? Sagar captain म्हणून योग्य आहे का? मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.